नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये कुठलीही पूर्वतयारी न करता घरामध्येच असलेल्या तांदळाच्या पिठापासून मस्त खुसखुशीत असे तांदळाच्या पिठाचे पळी पापड बनवते. तर फक्त 1 वाटी तांदळाच्या पिठापासून 100 पेक्षाही जास्त या ठिकाणी आपले पळी पापड तयार होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर या ठिकाणी बघा, मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच पिठाने आपल्याला बाकीचं मेजरमेंट करायचं आहे, त्यामुळे तांदळाचं पीठ आपल्याला असं वाटीनेच मोजून घ्यायचं आहे. आता त्याच वाटीने 6 वाट्या एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी बघा, मोजून 6 वाट्या आपण पाणी घातलेलं आहे. आता पाणी थंडच आहे, त्यामध्येच आपल्याला घेतलेलं तांदळाचं पीठ घालायचं आहे. गरम पाण्यामध्ये तांदळाचं पीठ अजिबात घालायचं नाही. पाणी थंड असतानाच आपण हे चांगलं एकजीव करून घेऊया. तर या ठिकाणी आता या स्टेजला मी गॅस लावलेला आहे, परंतु पाणी अजून थंडच आहे. आणि आपण या तांदळाच्या पिठाच्या संपूर्ण गाठी आहेत त्या मोडून घेऊ आणि छान एकसारखं पीठ आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली हे पीठ आपल्याला असंच हलवत राहायचं आहे, जेणेकरून तांदळाच्या पिठामध्ये अजिबात गाठी होणार नाही. तर हे तांदळाचं पीठ शिजवताना लक्षात घ्यायचं, आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. जर पीठ चांगलं शिजलं नाही तर पापड आपले फाटू शकतात किंवा त्याला आतमधून वाळल्यानंतर चिरा जाऊ शकतात. त्यामुळे तांदळाचं पीठ आपल्याला अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअसली असं हलवत राहायचं. आता साधारण 10 मिनिटांनंतर आपण चेक करूया. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही तांदळाचं पीठ या ठिकाणी बघू शकता किती घट्टसर झालेलं आहे. 10 मिनिटांमध्ये छान घट्ट असं आपलं हे पीठ तयार झालं आहे. तर बघू शकता या ठिकाणी यामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाही, कारण आपण याला एकसारखं हलवत राहिलेलो आहे. तर या ठिकाणी हे पीठ आपलं शिजलेलं नाही आहे आणि पीठ घट्ट झालं आहे. तर अशा वेळेला यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. पुन्हा आपण ज्या वाटीने तांदळाचं पीठ मोजलं होतं त्याच वाटीने 2 वाट्या या ठिकाणी पाणी घातलेलं आहे. म्हणजे एकूण आधीच्या 6 वाट्या आणि नंतरच्या 2 वाट्या, म्हणजे या ठिकाणी आपण एकूण 8 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर याला आपण असंच कंटिन्युअसली हलवत राहूया. तर पीठ बघा आता बरंचसं घट्ट झालेलं आहे. आपलं पीठ आता हे शिजत आलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला या ठिकाणी घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर कुठल्याही वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ घालताना थोडंसं कमी घालायचं, कारण वाळल्यानंतर ते सुकतात आणि मग खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्यानंतर यामध्ये एक पोहे खाण्याचा चमचा भरून पापडखार घातलेला आहे. पापडखार घातल्यामुळे आपले पापड आहेत ते छान फुलले जातात. पापडखार आणि मीठ आपण यामध्ये पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर साधारण 10 मिनिटं अजून मी याला चांगलं शिजवून घेतलेलं आहे. तर पीठ आपलं बघा शिजत आलेलं आहे. या ठिकाणी पातेल्याच्या साईडने बघा पीठ असं चिकट चिकट जमा होत आहे. याचा अर्थ असा की आपलं पीठ हे शिजत आलेलं आहे. तर पिठाला थोडासा चिकटपणा येतो जेव्हा की आपलं पीठ पूर्णपणे शिजलं जातं. जर पीठ शिजलं नसेल तर पीठ चिकट होणार नाही, ते असं रवाळ टेक्स्चरचं राहील. त्यामुळे लक्षात ठेवायचं, पीठ असं थोडंसं चिकट झालं याचा अर्थ आपलं हे पीठ पूर्णपणे छान शिजलेलं आहे. आता हे पीठ आपलं शिजलं, यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा जाडसर कुटून घेतलेली लाल मिरची आणि 1 ते 1.5 चमचा या ठिकाणी कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी घातलंय. यामुळे आपले पापड आहेत ते छान फ्लेवरफुल होतात. यामध्ये कोथिंबीर वगैरे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु छान टेस्ट येण्यासाठी आपण यामध्ये ते घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक 10 मिनिटं याला आपण थोडंसं कोमट करून घेऊ, म्हणजे ते छान घट्ट होईल. तर एक 10 मिनिटानंतर आपण आता याचे पळी पापड करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक प्लास्टिकची शीट अंथरलेली आहे, त्यावर आपण एका छोट्या चमच्याने असे छोटे छोटे पापड तयार करू. तुम्ही आवडीनुसार याचे छोटे किंवा मग मोठे असे पापड तयार करू शकता. तर या पापडांसाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. तांदळाचं पीठ आपण जे भाकरीसाठी वापरतो किंवा जे रेडीमेड पीठ असतं तेच पीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. ह्या पापडांसाठी तांदूळ भिजवण्याची अजिबात गरज नाही, अगदी इन्स्टंट असे आपले हे पापड तयार होतात. तर आता याच पद्धतीने आपण सगळे पापड बनवून घेऊ. तर बघा असे छोटे छोटे पापड या ठिकाणी मी बनवून घेतलेत. तर 100 पेक्षा सुद्धा जास्त छोटे छोटे पापड या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. 2 ते 3 दिवस आपण पापड सुकवून घेऊ. आता 2 ते 3 दिवसानंतर पापड या ठिकाणी बघू शकता आपले छान पूर्णपणे सुकलेले आहेत. अगदी मस्त असे आपले पापड तयार झाले. अजिबात कुठेही याला चिरा पडल्या नाही किंवा मग पापड काढताना अजिबात फाटले देखील नाही. तर अगदी मस्त असे पापड आपले तयार झाले. आता आपण हे पापड फ्राय करून बघूयात. तर कढईमध्ये तेल गरम केलंय, मध्यम तेल गरम करायचं, खूप जास्त कडकडीत नाही. तर या ठिकाणी बघा आपला पापड असा छान फुलला जातोय. तर अगदी मस्त खुसखुशीत असे आपले तांदळाच्या पिठाचे पळी पापड तयार झाले. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने एक चवीला अप्रतिम आहे आणि करायलाही अगदी झटपट आहे. एकट्याने सुद्धा हे पापड अगदी आरामात तुम्ही तयार करू शकता. धन्यवाद.